जलीलला हरिजन म्हणायचा काही अधिकार नाहीये.
बर.
हा, तो का बरं म्हणतो हरिजन? त्यातला काय का कमी पडलं आणि हरिजन शिवाय तर त्याला होत नाही. हरिजन का म्हणतो तो?
आज ते जरी आज खासदार आमदार झाले असतील ते केवळ संविधानामुळे झालेले आहेत.
त्यांना जेव्हा लोकसभेसाठी निवडून दिलं तेव्हा आम्ही पाच हजारच घेतले होते का? तेव्हा आम्ही त्यांच्याकडून वडापावच घेतला होता का?
अरे आता समजा मतदानाला जरी आलं पाय पडत उभा येतो.
बर.
मग तो आई आई आम्हाला मत द्या म्हणतोय.
त्याला अटक झाली पाहिजे ImtiazJaleelला.
बर.
अपमान केला, आमचा जातीभेद केला, त्याच्यामुळे त्याला अटक झाली पाहिजे.
बर.
शूद्र म्हणणाराच्या मुस्काटावर ठेवून दिलाय दणका, ठेवून दिलाय दणका.
नमस्कार मंडळी, आपण सध्या छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौक परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर ImtiazJaleel यांनी जो हरिजन शब्दाचा प्रयोग केला होता त्याच्या विरोधामध्ये प्रचंड जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. सर्व समाजातील जी काही मंडळी आहेत या ठिकाणी जमलेली आहेत. आपण चर्चा करूयात की नेमकी काय या ठिकाणी. आजी नमस्कार, कशासाठी तुम्ही या ठिकाणी आलात?
जय भीम, जय भीम. आम्ही इथं मोर्चासाठी आलेलो आहोत. ImtiazJaleel साहेबांना आम्ही आमच्या पूर्ण जनतेने भाऊकून त्यांना मतदान केलं की आमच्यासाठी ते काहीतरी करतील, पण त्यांनी आजपर्यंत काहीच केलेलं नाही. उलट जातीवाद घालू राहिले. तो जातीवाद आम्हाला बिलकुल पसंत नाही आणि आमचा जातीवाद घालणारा आम्ही मातीत घालू, हे एक आमचं हे आहे.
काय काय जात काय जातीवाद केला त्यांनी?
आणि हा जातीवाद म्हणजे जे बौद्ध जातीला आहे ते कमी लेखतात, कारण त्यांनी कमी लेखायला नाही पाहिजे. कारण बाबासाहेबांनी एवढं संविधान लिहिलं तर सगळ्यांसाठी लिहिलं. आज ते जरी आज खासदार आमदार झाले असतील ते केवळ संविधानामुळे झालेले आहेत. आणि आमचे जे शिरसाट साहेब आहेत ते शिरसाट साहेबांनी जसं काही करून दाखवलं तर त्यांच्या पाठीमागं आमचा नेहमी पाठिंबा राहील. कारण त्यांनी बुद्धविहार बनवून दाखवलं आणि आणखी काही गोष्टी करणार आहेत. भीमा कोरेगावचा आश्वासन दिलं त्यांनी की भीमा कोरेगावला शंभर कोटीचं मी माझी जनता जी आहे ते मानवंदना करायला त्यांच्यासाठी मी हे करून देणार, हॉल वगैरे, राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची सगळी काही, आणि विद्यार्थ्याकडे पण त्यांचं लक्ष आहे असं मला म्हणायचं आहे. एवढं बोलून मी माझं जय भीम.
दादा, काय काय कशासाठी जमलेत तुम्ही इथं?
आज जे ImtiazJaleelने जी गरळ ओकली, जे आम्हा बौद्ध बौद्धांना त्यांनी संबोधले की हरिजन हरिजन हरिजन, एक नव्हे तब्बल सात वेळेस त्यांनी हरिजन हरिजन असं या ठिकाणी संबोधलं. आम्ही त्यांना खासदारकीच्या वेळेस त्यांना निवडून दिलं, आमदारकीच्या वेळेस आम्ही भरभरून मतदान दिलं, परंतु या या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना मतदान केलं नाही. त्याचाच मधामध्ये एक आकस ठेवून त्यांनी जे गरळ ओकली, जे प्रत्येक शब्दात आमचा जे दोष करून म्हणाले की हा समाज हरिजन आहे, आणि आताच एका न्यूज चॅनलवाल्यांनी सांगितलं की पाच हजार घेऊन वडापाव घेऊन हे समाज येतो, तर आम्ही दोन हजार त्यांना जेव्हा लोकसभेसाठी निवडून दिलं तेव्हा आम्ही पाच हजारच घेतले होते का? तेव्हा आम्ही त्यांच्याकडून वडापावच घेतला होता का?
आज देखील आम्ही आमचा समाज कोणाच्या पैशावर उभा राहत नाही. आज आमची अस्मिता बाबासाहेब आंबेडकर आहे आणि आमचं संविधानावर जो भरोसा आहे त्या संविधानावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिकवणीनुसार आम्ही या ठिकाणी येतो. ही लढाई आमच्या अस्तित्वाची आहे. आम्हाला जर कोणी डुक टुकारलं की आम्हाला जर कोणी अपशब्दात बोललं तर आम्ही त्याला या ठिकाणी लेखणार नाही.
पण एकीकडे म्हटलं जात आहे की हा समाजासाठी मोर्चा नाहीये किंवा समाजाला असा शब्द वापरला यासाठी मोर्चा नाही, तर हा मालकासाठी मोर्चा काढला.
नाही नाही, मालक वगैरे काही नाही. मालक एकटे थोडी या ठिकाणी बौद्ध आहेत. हे सर्व तुम्ही जे दिसता तुम्हाला या ठिकाणी बौद्ध समाज हा जागृत झालेला आहे. बौद्ध समाजाला तुम्ही तुम्ही मागच्या वेळेस पण बघा, ज्या वेळेस राज ठाकरेंनी जेव्हा हिंदू मिल हिंदू मिल बोलले होते त्यावेळेस देखील या ठिकाणी लाखोचा मोर्चा निघाला होता. त्या दिवस त्यावेळेस थोडे मालक होते आमच्यासोबत. आज आमच्यासोबत आमच्यावर जर कोणी बोलत असेल, आमच्या अस्मितेवर जर कोणी बोट ठेवत असेल तर आमचा कोणी मालक होऊ शकत नाही. आम्ही आमच्या ठिकाणी या ठिकाणी बौद्ध म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. आम्हाला हरिजन हा शब्द आमच्या भावना दुखावल्यात, त्याच्यामुळे या ठिकाणी आमच्या माता भगिनी आणि समाज बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरले आहे.
काय कशासाठी आलात का?
आमच्या समाजाचा अभिमान केलाय, त्याच्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. सगळ्या आम्ही इथं <clears throat> जय भीम कार्तिकनी सगळ्यांनी मोर्चा काढलेला आहे, त्याच्यासाठी या त्याला अटक झाली पाहिजे ImtiazJaleelला.
बर, अरे का का अटक करावा असं तुम्हाला वाटतं?
हो, अपमान केला, आमचा जातीभेद केला, त्याच्यामुळे त्याला अटक झाली पाहिजे.
बर बर, लोक म्हणतायत की हा मोर्चा शिरसाट साहेबांसाठी काढलाय, समाजासाठी नाही, समाजाचा अपमान केला म्हणून मोर्चा नाही काढला.
नाही नाही, तसं काही नाही, शिरसाटांचं तसं काही नाहीये.
बर, नक्कीच.
जय भीम.
आजी या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आजी नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, जिजाबाई पवार.
बर, कशासाठी जमलाय त्या ठिकाणी?
इथं जलीलला हरिजन म्हणायचा काही अधिकार नाहीये.
बर,
हा, तो का बरं म्हणतो हरिजन? त्यातला काय का कमी पडलं आणि हरिजन शिवाय तर त्याला होत नाही. हरिजन का म्हणतो तो? कशामुळे म्हणतो तो? त्याच्या अरे आता समजा मतदानाला जरी आलं पाय पडत उभा येतो, मग तो आई आई आम्हाला मत द्या म्हणतोय.
काय काय होत नाही हरिजन शिवाय त्याला? बर,
आणि मग आता का बरं ते बाबासाहेब काय त्याला हे वाटतोय का?
पण चर्चा अशी आहेत, जलील असे म्हटलेत की हा मोर्चा जो आहे हा शिरसाटांनी काढायला लावला आणि स्वतःसाठी काढायला लावला, समाजासाठी नाही.
स्वतःसाठी नाही, नाही नाही, समाजासाठी, बाबासाहेबासाठीच काढलाय आम्ही. अरे तो नेहमी म्हणतो, नेहमी हरिजन म्हणतो, त्याच्यामुळे ह्यो मोर्चा काढला.
बर.
जातीवादीच्या रूढीवादीच्या जातीवादीच्या रूढीवादीच्या मोरडाय पाठीचा मनका, अहो मोरडाय पाठीचा मनका, साऱ्या जगाला माहीत हाय रे माझ्या भीमाचा दणका, साऱ्या जगाला माहीत हाय रे माझ्या भीमाचा दणका. छळत होते आम्हाला माझ्या भीमाने लेऊन घटना खऱ्याट कार्यक्रम केला. सुद्र म्हणणाराच्या मुस्काटावर ठेवून दिला दणका, ठेवून दिला दणका, साऱ्या जगाला माहीत हाय रे माझ्या भीमाचा दणका, साऱ्या जगाला माहीत हाय रे माझ्या भीमाचा दणका. जय भीम.
तर आपण बघितलं तर या ठिकाणी गाण्यातून सुद्धा इम्तियाज जलील यांना इशारा देण्याचं काम या ठिकाणी काकूंनी केलेलं आहे. या असंख्य असं आपण जर बघितलं तर बहुजन समाज या ठिकाणी एकवटलेला आहे इम्तियाज जलील यांनी जो शब्दप्रयोग केला होता त्या विरोधामध्ये. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा एन आर टी न्यूज. धन्यवाद.